वाडा तालुक्यातील घोडविंदेपाडा, मानपाडा व पलाटपाडा या गावांना जोडणारा रस्ता अक्षरशः नादुरुस्त अवस्थेत आहे. सततच्या पावसामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून चिखल देखील तयार झाले आहे. स्थानिक विद्यार्थी दररोज शाळेत जात असताना कपड्यांसह शैक्षणिक साहित्य खराब होत असल्याने, त्यातच प्रवास करत असताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याने पालकांमध्ये चिंता सतत राहते. त्यातच या मार्गावर असलेला एकमेव पूल तोही कमी उंचीचा असल्याने यावरून पाऊस मोठ्या प्रमाणात आला तर पाणी वाहून जाते व गावाचा संपर्क देखील तुटतो. परिणामी विद्यार्थ्यांसोबत नोकरदार व परिसरातील कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल होत असतात. अनेक वेळा नागरिक अडकून देखील पडतात, तर काही वेळा रुग्णवाहिका देखील पोहोचू शकत नाही. गावकऱ्यांकडून गेली अनेक वर्षे नवीन उंच पुलाची मागणी देखील होत असली तरी आजपर्यंत ना निधी मंजूर झाला ना काम सुरू झाले. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांनी फक्त आश्वासने दिलीत, कृती काहीच नाही. या प्रश्नावर तातडीने लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिली आहे.
बोलो बोल. हॅलो, काय आहे आमच्या रस्त्याची हल्लती की मुलांना शाळेत जायला रस्त्याने दोन दोन तीन तीन दिवस पोरं घरी राहतात. तर रस्ता कसा झालाय आमचा? हा, त्याची कोणी दादच घेत नाही.
प्रशासनाने लवकरात लवकर रस्ता.
लवकरात लवकर करून घ्या जरा, आमची दया करा जरा. हा, मग त्यांना आंदोलन करताना असा होते तसा होते. आमची परिस्थितीच अशी झालेली आहे तर काय करणार आम्ही? ती मुलं शाळेत जायला चार चार दिवस आम्ही बंद राहतो. थोडा पाणी असलं या तारा निघल्या त्याच्यात मध्ये पाय गुंततात.
किती किती वर्षापासून त्रास होतो तुम्हाला?
काय की फार वर्षापासून तारा.
जि जिथून आपला रस्ता झालाय तिथून हा पहिलाच पूल आहे आणि जि- जो जेव्हा बनवलेले तिथून त्याच्या दुरुस्ती नाही ना काही नाही, ते काही दिवसांत कोसळून पडणार आहे. रोज आम्ही थोडा थोडा क- माती घेऊन येतो आणि हे दगडी इथे टाकतो पुलावर.